करवीर तालुक्यातील चुये ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अमृता गणेश मगदूम यांची नुकतीच निवड करण्यात आली. त्या माजी मंत्री सतेज पाटील गटाच्या कार्यकर्त्या आहेत. निवडीनंतर नूतन उपसरपंच अमृता मगदूम यांची गुलाल उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं अमृता मगदूम यांनी निवडीनंतर सांगितलं.
या निवडीच्या वेळी ग्रामविकास अधिकारी गीतांजली फायंगडे, मंडल अधिकारी भरत जाधव, सरपंच विद्या अमित पाटील, श्रीराम गटाचे नेते आणि विद्यमान गोकुळ संचालक शशिकांत आनंदराव पाटील चुयेकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, विविध नेते, ग्रामस्थ उपस्थित होते. नूतन उपसरपंच अमृता मगदूम यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी डी पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, शशिकांत पाटील चुयेकर आणि निवडीसाठी ज्या लोकांनी मोलाचं सहकार्य केलं त्या नेते मंडळींचे आभार मानले. गावचा सर्वांगीण विकास करणे हाच माझा ध्यास असेल. गावातील विविध विकास कामे पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. चांगला विकास करून कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाची एक चांगली ओळख निर्माण करण्याचा माझा प्रयत्न राहील, असं अमृता मगदूम यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं. या निवडीबद्दल त्यांचे पती गणेश मगदूम यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी सो अमृता गणेश मगदूम, राहणार चुये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझी चुये ग्रामपंचायतमध्ये उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल बंटीसाहेब यांचे मी आणि ऋतुराजदादा यांचे आभार मानते. तसेच मी शशिकांत पाटील चुयेकर साहेब यांचे आभार मानते व सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व तरुण मंडळ यांचे मी आभार मानते. गावचा विकास हाच माझा ध्यास असेल.
नमस्कार, मी गणेश मारुती मगदूम, चुयेगाव. माझी पत्नी सौ अमृता गणेश मगदूम हिची 4 तारखेला डेप्युटी सरपंचपदी निवड झाली. तसेच आमचे नेते माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी डी पाटील साहेब व माजी आमदार ऋतुराजदादा पाटील यांचे मी सतश आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. त्यानंतर आमच्या गावचे नेते श्री शशिकांत आनंदराव पाटील चुयेकर साहेब यांनीसुद्धा आमच्या सदस्यामध्ये चढाओढ लागली होती की बाबा ह्यावेळीचं डेप्युटी सरपंच कोणाला द्यायचं, त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन शशिकांत पाटील चुयेकर साहेबांनी आम्हाला ही संधी दिली व या संधीचं सोने करण्याचा प्रयत्न आम्ही करेन. आणि सर्व चुये गावातील तरुण मंडळी, सर्व सदस्यांचे व सर्व गावातील ग्रामस्थांचे मी आभारी मानतो की आम्हाला ही संधी दिली व आम्ही या संधीचे सोने करू असं मी ग्वाही देतो चुये गावाला. धन्यवाद.